तर आज अखंड महाराष्ट्रामधील पहिलं बिना प्रवेश फीचं मैदान आपल्याच चोराडे गावामध्ये होतं. त्यामुळे मी काय घरी थांबतोय वय? लगेच गळ्यात फडा घातला, गाडी काढली आणि डायरेक्ट आपल्या चोराडे मैदानावर पोहोचलो. पण आम्ही असतोवर मैदानातलं 50 गट पळून झालेलं. त्यामुळेच म्हणलं आता राहिलेलं 50 गट बघितल्याशिवाय आपण काय घरी जायचं नाही. पण तेवढ्यात आपल्याला आपलं पब्लिक भेटलं. आता जीवाभावाची माणसं भेटलेत म्हणल्यावर त्यांना तरी ब्लॉग मध्ये घेतलंच पाहिजे. मग त्यांना भेटून मी डायरेक्ट मैदानाच्या सुट्टीला आलो. तेवढ्या तिकडे झेंडा पंच गाड्या लावायच्या तयारीत होत, पण गाड्या काही सरळ उभ्या राहतच नव्हत्या. एक उभा राहिला की दुसरा पुढे जायचा. तवर माझी नजर आपल्या बकेटॉनवर गेली. तो पण खाली सुट्टीला पळायला आला होता. पण एखादा गाडा मालक आपल्या बैलावर किती जीव लावतो ते तुम्हाला हे दृश्य बघून नक्कीच समजलं असेल. आणि हा नुसता मुका प्राणी नसून त्या गाडा मालकाचं ते सोनं असतंय. त्यामुळे प्रत्येक गाडा मालकाचं एकच स्वप्न असतंय, आपली गाडी फक्त गुलालामध्ये तरी राहिली पाहिजे. हीच अपेक्षा त्या मुक्या जनावराकडून असती. आणि आजच्या मैदानात नुसतं बक्षीस नव्ह तर त्याबरोबर बैलगाडी मालकाला एक गाडा पण भेटणार होता. त्यामुळेच तर हे मैदान अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेलं. आणि आजच्या चोराड मैदानामध्ये एक नंबरच्या गुलालाचे मानकरी गिरवीकरांचा रुद्रा आणि मेहरबान यांनी एक नंबरचा मान पटकवला.